दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चंद्रकांत सोनवणे यांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेऊन चोपडा तालुक्यातील खालील प्रलंबित समस्या तात्काळ सोडविण्यासाठी निधीची तरतूद करण्यासाठी मागणी केली. निम्न तापी पाडळसरे प्रकल्प येत्या चार वर्षात पूर्ण होण्यासाठी यावर्षी अर्थसंकल्पात पाचशे कोटी रुपयांची तरतूद करावी. निम्न तापी पाडळसरे प्रकल्पाचा शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनात समावेश करावा. निम्न तापी प्रकल्प पाडळसरे या अमळनेर बुडीत क्षेत्रातील खेडी भोकरी भोकर पुलाचे काम जलदगतीने होण्यासाठी जलसंपदा विभागाच्या रुपये पंच्याहत्तर कोटी हिस्स्यांपैकी रुपये पंधरा कोटी तातडीनं मंजूर करावे. गुळमध्यम सिंचन प्रकल्पाअंतर्गत भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यासाठी चौदा कोटी पन्नास लक्ष निधीची तरतूद करावी. गुळमाध्यम सिंचन प्रकल्प येथील शेतकऱ्यांच्या कारणेसाठी निधीची तरतूद करावी. गुळमाध्यम प्रकल्पाच्या माती धरणासाठी जलावरोधन म्हणजेच आवरण, ब्लँकेट यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोजना करण्यासाठी निधी मंजूर करावा, अशी लेखी निवेदनाद्वारे मागण्या केल्या गेल्या. यावर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन तापी विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक मिलिंद बोरकर साहेबांना दूरध्वनीवरून या समस्या सोडविण्यासाठी लवकरच बैठक आयोजित करण्याबाबत सूचित केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी चोपडा प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.